Audio Jungle.
Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पूर्वीच्या वादातून कोयत्याने वार करून खून करणाऱ्या आरोपीला अठ्ठेचाळीस तासात mahalunge पोलिसांनी ठोकल्या बेड्या. कुणाच्या गटात सहभागी आरोपीसह सात जणांना अटक. मौजे खालुंब्रे, तालुका खेड, जिल्हा पुणे येथील इसम नामे गणेश अनिल उर्फ अण्णा तळवे वय वर्ष तीस आणि त्यांचा भाचा प्रणय प्रदीप तुळवे वय वर्ष एकवीस आणि यांच्यासह दिनांक एक सात दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास महाळुंगेकडून खालुंब्रेकडे जात असताना एच पी चौक नजीक दबा धरून बसलेल्या विशाल पांडुरंग आणि त्याच्या साथीदाराने पूर्वीच्या वादातून गणेश गुळवे यांच्यावर हल्ला चढवून डोक्यावर पाठीमागील बाजूस कोयत्याने वार करून त्यांचा खून केला. तसेच पाठीमागे बसलेल्या प्रणय ओवाळ यांच्यावर ठार मारण्याच्या उद्देशानं कोयत्याने हल्ला चढवून आरोपी रिक्षामधून फरार झाले. आणि घटनेची माहिती मिळताच mahalunge police ठाण्याचे कर्मचारी अधिकारी घटनास्थळी दाखल होऊन याबाबत वरिष्ठांना माहिती कळवली आणि सदर घटनेचे गांभीर्य ओळखून परिमंडळ तीन पोलीस उपायुक्त डॉक्टर शिवाजी पवार, चाकण विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र सिंग गौर यांनी गुन्ह्याच्या तपासात मार्गदर्शन करून अखेर सात आरोपींना बेड्या ठोकण्यात mahalunge पोलिसांना यश आलेले आहे. आणि सदरची कामगिरी पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप डोईफोडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन डॉक्टर शिवाजी पवार, सहाय्यक पोलीस आयुक्त चाकण विभाग राजेंद्र सिंग गौर यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली mahalunge police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन गीते, सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्याण घाडगे, पोलीस अंमलदार तानाजी गाडे, विठ्ठल वडेकर, किशोर सांगळे, संतोष काळे, गणेश गायकवाड, शिवाजी लोखंडे, अमोल बोराटे, संतोष वायकर, राजेंद्र खेडकर यांनी केलेली असून गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कुथे हे करत आहेत.
हे mahalunge M I D C police स्टेशनच्या अंतर्गत खालुंब्रे म्हणून गाव आहे. त्या ठिकाणचे हे दोघंही मयत आणि जे आरोपी आहेत ते सर्व त्या ठिकाणचे रहिवासी आहेत. जो मृत पावलेले व्यक्ती आहेत गणेश तुळवे यांचा दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसला सायंकाळी या आरोपींनी खून केला होता कोयत्याचे वार करून. तर सदरची जी घटना आहे ती त्यांच्यातला पूर्व वैमनस्यातून झालेली आहे. हे सर्व जे मयत आणि आरोपी जे आहेत सर्व एकमेकांचे नातेवाईक आहेत, एकाच गावात राहणारे आहेत. तर दोन हजार वीस साली जो मृत पावलेला व्यक्ती आहे त्याने या आरोपींवरती हल्ला केला होता आणि त्याचाच राग मनात धरून या आरोपींनी गणेश तुळवे याची हत्या केलेली आहे. या गुन्ह्यामध्ये एकूण सात आरोपी आतापर्यंत आपण एफ आय आरच्या एफ I आरमध्ये दोन आरोपींच्या नावं नमूद होते, एक नाव होतं आणि एक अनोळखी. अशा प्रकारे आपण आतापर्यंत तपास तपासादरम्यान सात आरोपी निष्पन्न केले. सातही आरोपी आतापर्यंत अटक करण्यात आलेले आहेत.
ज्यामध्ये सात जणांवर काही गुन्हे
यापैकी तीन आरोपींवरती यापूर्वीचे गुन्हे दाखल आहेत, ज्याच्यामध्ये मारामारी आणि शस्त्र बाळगण्यासंदर्भात गुन्हे आहेत. त्यांच्यावरती यापूर्वी प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली होती आणि तसंच मृतक जे आहेत त्यांच्यावरही पाच ते सहा गुन्हे दाखल आहेत. आता राहिले आरोपींचं वाढ होण्याचं काय, तर तपासामध्ये जे गोष्टी निष्पन्न होतील, या कटामध्ये कोण सामील होतं, कशा पद्धतीने हा कट रचला गेला आणि त्याला एक्झिक्यूट कसं केलं गेलं, त्याच्या आधारे पुढील तपास निश्चित होईल. आणि आरोपी जर कोणी निष्पन्न झाले, कोणाचा सहभाग याच्यामध्ये जर निष्पन्न झाला तर या याच्यामध्ये आरोपीची वाढ होऊ शकते.
असा काय अ, पूर्वीचा वाद होता की हे टोकाचं पाऊल त्या आरोपीने घेतले? जमिनीचा वाद होता का?
नाही, याच्यामध्ये जमिनीचा वाद जास्तच नाही आहे, तर हे सर्व नातेवाईक आहे, गावातलाच तो वाद आहे, भावकीमधला वाद आहे आपल्याला असं म्हणता येईल याच्यामध्ये प्रथमदर्शनी. अजून निश्चित जे कारण आहे त्याच्यामध्ये इतर काही बाबी निष्पन्न होत असतील तर तपासादरम्यान त्या निष्पन्न होतील. तर हे जे सात आरोपी आहेत त्या सातही आरोपांना माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे सर यांच्या मार्गदर्शनात तात्काळ अठ्ठेचाळीस तासांच्या आत गुन्हे शाखा तसेच आमच्या स्थानिक पोलीस स्टेशनच्या डी बी पथकाने अटक केलेली आहे.
एक तारखेला संध्याकाळी सात वाजता म्हाळुंगेकडून खालुंब्रेकडे जाताना गणेश तुळे या व्यक्तीस धारदार हत्यारांना जे आहे ते खून करण्यात आला होता आणि यासंबंधी म्हाळुंगे पोलिसांनी सात आरोपींना जे आहे ते आता अटक करण्यात यश आलेले आहे आणि पुढील तपास जो आहे तो म्हाळुंगे पोलीस करत आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.